नमस्कार मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं आदतचं मैदान पार पडतंय, सर्वलिंग भोजलिंग केसरी. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, दोन नंबरला 71,000, तर तीन नंबरला 51,000. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान आदतचं मैदान पार पडतंय वळई, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. मित्रांनो, नक्कीच आपल्याला या मैदानात मोठमोठे मारुती पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात विठ्ठलानांच्या दावणीचा भुंगा म्हणजेच मिलिंद शेट्टी यांचा भुंगा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो बघूया, लवकरच मैदानाला सुरुवात होईल. आणि जर भुंगा आपल्याला एखाद्या गटामध्ये पाहताना दिसला, गटपात झाला, जे जे काही अपडेट असेल ते अपडेट देण्याचा आपण प्रयत्न करणारच आहोत. तर भुंगाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायर जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.